तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असणार आहे आपला चिकनची कौल फ्राय आणि पोपटी असणार आहेत आपल्या मित्रांसोबत. फुल एन्जॉय करणार आहोत. आता झालेलो आपला शूटसाठी, म्हणजे आपला नेहमीचा स्पॉट, म्हणजे मागे दिसणारा आपला आंबा. आणि आता जाऊ घरी, मित्र लोक आपल्याला आहेत मुंबईवरून, त्यांना घेऊन आपण बनवणार आहोत. पहिल्या सुरुवातीला चिकन वगैरे आम्ही 3 किलो चिकन आणलं, 3-3.5 किलो, तो वगैरे मॅरिनेट करू. बाकीचा आपण बघणारच आहोत व्हिडिओमध्ये की काय काय करणार आहोत आणि खूप मजा करणार आहोत. मागच्या वेळेला आपली व्हिडिओ होती चिकन कौल फ्रायची आणि आजची व्हिडिओ चिकन कौल फ्राय पण असणार आहे, तंदुरी पण असणार आहे, पोपटी पण असणार आहे, फुल एकदम मिक्स, फुल फुल एकदम धमाल. तर चला, आलो आहे गावात, तुम्ही बघू शकता गाव माझं. तर बाकीचे आपले मित्र आहेत ना, ते आहेत घरी, म्हणजे थोडे आराम करत असतील. तर लगेच त्यांना घेऊन, बरोबर 4 वाजलेत, आता सुरुवात करू आपण. Chicken kaul fry and tandoori mix masala gravy full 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 ready. चलो गाईस, आपण आलो आपल्या घरामध्ये. ते आपले मित्र लोक बघा कसे झोपले, खूप दमून आले, खूप दमून आले. चलो, आई माझी भांडीच होते. झाले आई भांडी तू? ते देखो मेरी आई. चला, तयारी करूया आपण बनवायला. बघा, हा चिकन आणला मी आणि आता आपला लेक्सो आणि रोहित पण आलाय. आता थोडं साफ करून घेतोय. तर ज्याला रक्तामध्ये हात घालण्याची सवय आहे असा आपला लेक्सो आहे.
ते मोठे मोठे पीस असतात ते नंतर
ए, रोहित, बसतोस तू याच्यावरती?
पाट घे तुला, पाट घे.
रोयाला डोळ्यात येईल पाणी आहे तुझं.
त्याला ह्याला कापायला पाहिजे होती. साफ नाही केलं नीट, नंतर कर.
सर्व सामान वगैरे आणि आपल्या लेक्सोने मस्त चिकन वगैरे साफ केलं आहे आणि आता त्याला मॅरिनेट करायचं आहे. तर आपण करू मॅरिनेट. थोडं टाईम झाला आहे, लगेच मॅरिनेट करू आणि थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवू. आणि संध्याकाळी आपला तुम्हाला माहितीच आहे, तर आपला प्लॅन सक्सेस करायचाच आहे. आणि आता सध्या मॅरिनेट करतो आणि थोडा आराम करतील. रात्रभर जागायचं आहे आपल्याला.
ऑलरेडी एक तो जागलेलोच आहोत.
चलो गाइस, शुरुआत करते हैं मॅरिनेट करने के लिए. याला आपल्याला लागणार आहे दही.
It's okay.
घरभर कोंबडी झाली थांब.
अरे वा वा, गार गार आहे मस्त. पाणी पाणी
पाणी सुटायला नको. त्याच्यानंतर येणार आपली आळा लसूणची पेस्ट, आळा जिंजर पेस्ट.
थोडं पाणी सुटलं अगं.
तसंच टाकू. आळा लसूणची पेस्ट व्यवस्थितपणे टाकून घेतो आपण.
सरळ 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 टाकतोय.
मग एक पॅकेट बस होईल.
दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी पण काय करतोय रे आपण?
या पोपटी, कौल फ्राय, तंदुरी
पोपटी पोपटी करतोय आम्ही. तरी चांगल्या प्रमाणे झालेलं आहे. आता काय करायचं?
थोडंसं फिरून आता हा मसाला टाकूया. लागली असेल.
मिक्स केलं चांगलं.
व्हिडिओ स्टॉप कर ना जरा थोडासा. पॅकेट फोडा. तर आपला स्पेशल मसाला म्हणजे चिकन तंदुरी मिक्स मसाला, सुहाना मसाला, तर तो आपण टाकणार आहोत. लाली लाल आपला फेवरेट मसाला आलाय. पूर्ण सगळीकडे टाकायचे. 3 पॅकेट आणले, साडे किती, 3.5 किलो आहे ना.
3.5 किलो. हे 3 किलो ॲक्च्युली, हे 3 किलो आहे. अर्धा किलो आपण साईडला काढलाय ना.
घरातले लोक सांगतात ते कामं नाही करत तू.
कोण करतोय?
तू आता बोलतो जेरी खुश होईल, म्हणजे घरातल्यांसाठी काय नाही खुश नाही होणार, घरातले नाही खुश होईल.
अरे घरचे कामं घरात करतो ते. ते काय?
फसला
अरे ते बायकोचे कामं ऐकायचेच भाई.
म्हणजे बायको आताच बैल होतोय.
नाही, बायको खुश तर संसार खुश. काय रे,
संसार
संसारच खुश ना. काय रे,
कर स्टॉप कर आता. सो मस्त पैकी काहीच मॅरिनेट झालंय आपल्याला, एक्सोनी केलंय. आता याला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवू आणि बाकीची तयारी करू आम्ही आता.
नंतरला ती लोक आल्यावर 7-8ला
हां, तोपर्यंत आपण याला थोडा फ्रीजमध्ये ठेवू आणि आता शेतावरती जाऊ डायरेक्ट.
आपण झोपून घेऊ.
शेतावर पण जायचं आहे आणि कौल वगैरे धुवायचे आहेत.
ते नंतर करू शकतो ना, थोडा आडवतो ना थोडा वेळ.
ठीक आहे, चालेल, चल. पूर्णपैकी तयारी चालू आहे आमची. मडका भांबरूट आहे उपर उडतोय आणि इथे कौल फ्रायची तयारी आणि फाटी आणलीत. आणि हा आमचा बसायची जागा ही. पुढे आता पोपटी भरायची आपल्या मडक्यामध्ये. चिकन शेंगा सर्व पूर्ण तयारी झाली, बनवायचे विस्तव वगैरे पेटू, मग तयारीला लागू आपण. तर पप्पा भांबरूट तोडतायत.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता अशा प्रकारे पोपटीची तयारी केली आहोत आणि हा आहे भामरोटाचा पाला, हे आहे आपलं चिकन, हे आहे आपला मटका आणि हे आहेत आपल्या शेंगा आणि ह्या आहेत आपली अंडी आणि जाडा मीठ
अरे कोळंबी, अरे अरे
अरे मेन वस्तू आता काय?
आणि हा ओवा,
कोळंबी विसरला.
ए कोळंबी.
हे दोन.
घरा तुम्ही तो नाही यायचा लवकर. कुठे गेलाय?
कुठे
कोलंबी. आणि हे आमचे दोन सवंगडी रोहित आणि प्रफुल.
ज्याने हे सगळं
आणि हे आहेत आपल्या आई.
ज्याने
हो, आणि हे आहेत आपले भाऊजी जे महत्वाचं काम करणार आहेत आता, पोपटी भरण्याचं काम, म्हणजे मटका भरतील आता
तुला अजून काय भरायला का?
येते का नाही?
काय सुरुवात होती आहे आमच्या
भाऊजी.
आणि हे टाकायचं ना हो, शेंगावरती काय?
पोपटीची.
पाला
टाकले ना पाला आतमध्ये का नाही?
टाकलं ना, टाकलं ना पाला, त्यांनी टाकला आतमध्ये.
ओवा पण टाकायचं आहे ना भाऊ?
बोल.
नाही बाबा, घेतलं नाही, घेतलं नाही.
ओवा टाकला, घेतला काय?
शेंगा बघा, या वर्षीच्या पहिल्या वाळाच्या शेंगा आपल्याला भेटलेत. भावाजींनी जुगाड करून कुठं तरी घेऊन आलेत. आणि चिकन एकदम मॅरिनेट केलेला आपला हा अलेक्स भाई, हाच तो पोरगा जेरीचा लाडला.
जेरीचा लाडका.
जे रे
चिकन इथे
मसाला जाईल तेवढा जास्त टाका, मसाला गेला पाहिजे मसाला.
किती लागतो?
खूप मेहनत करून आलेला आपला
असं एक बाजूने असं घ्यायचं
वरती पकडू
रोहित.
इकडचं, मग पाणी पण जाईल.
जुगाड करून.
हा ते ना यातले मोठे मोठे पीस काढे साईडला ठेवायचे.
मसाला तर घ्या, मसाला लागला
मोठे पीस आहे ते करायचं.
हा ते तंदुरीसाठी.
आता आपण जाऊ डायरेक्टली शेतावरती रेडी करायला, म्हणजे बाकीची तयारी सर्व झाले, फक्त आता आपल्याला बनवायचं आहे.
काय बोलतो ते जेवण नाही ना बनवलं शुभम?
हां नाही नाही,
जेवण नाही बनवलं ना?
नाही, जेवण
हा
जेवण वगैरे नाही.
आधीच सांगितलेलं आहे, आज फक्त खायची ती पोपटी.
हा नाही तेच.
काय नाही, जा लवकर हो. हा
अरे लवकर जा.
मी एवढा टाइमपास करून जमल.
इथे आम्ही बनवतोय कौल फ्राय. इथे आपली पोपटी. शीख कुठे ठेवली भाऊ? ऍक्टिव्हाच्या तिथे होती.
ठीक आहे, हे पण आणले मी इथं.
हां चला.
दोन आपण विटा होतो ना,
खड्ड्यातच ठेव.
त्यातनं वाप नाही गेले लाकडं.
चल, लाकडं तिथे. तर फायनली होली आपली पेटलेली आहे. आपली पोपटी. तर सुरुवातीला आम्ही पोपटी लावून घेतोय आणि नंतर कौल फ्राय आणि तंदुरी वगैरे बनवायची आपल्याला. मस्त पेटते. हे इथं पण फाटी लावून घे ना तो.
तोल फोडशी तिथं.
हा, जास्त नको, जास्त नको.
आमचा हात येईल बघ किती एकदा.
नको होतो.
एवढा नको संकेत.
तेल पाहिजे.
अरे तो बघ गेला तिकडून.
माहित आहे आपल्याला.
चिकन लास्टच्या टोका टाक, लास्टच्या टोका टाक, लाकडं टाक बाबू.
अबा इथं इथं वर.
आणि तवी तवी इथे इथं चिकन टाक, इथं इथं टाक पाहिजे.
हा, इथं पण टाक, इथं टाक.
ह्या टोकाला तेल नाही जाणार. हा बस, ओके, समजलं ना आता?
इथं सोड. असा मसाला हे करून टाक. हा, ते पूर्ण मसाला घ्या हातात पूर्ण.
लाव खाली.
हे बघा, पोपटी रेडी झाली एकदम.
कसा होत असेल?
आणि हा न्यू ब्लॉगर संकेत खांबे उर्फ संकी भाई.
अशा प्रकारे आपला कौल फ्राय रेडी होत आहे.
आ डोले जमले.
तू हे कुठे टाटलं, कुठे ठेवलं? ए इथं खाली हातात टाकेल संकेत, लवकर झाला वाद करा तू.
टाकाय नाही ते. हे हे बघ वरती.
अरे काय लवकर कर पण. अरे नाकन कर, नाकन कर, कर उचल. शिजली ना? प्लेट कुठे? प्लेट प्लेट
बघ बघ.
हा इथे आहे का? हा भाजला. उचल.
काढ काढ.
हा, त्या त्या पिशवीचा शेंगा ठेव. हा, आणि ह्या दोन आहेत ना पिशव्या, ते एकत्र कर.
अरे याची व्हिडिओ काढलीच की नाही?
म्हणजे चालूच आहे.
आयकॉनिक मुवमेंट केला मी आता येड्या.